नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. येत्या काही तासात या जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी विजांचा प्रचंड गडगडाट आणि मुसळधार पावसाच्या सरी भाग बदलत आपल्याला कोसळताना पाहायला मिळत आहे. तर कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अलर्ट आहे, सविस्तर अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. तर आज या जिल्ह्यात पावसाचा अलर्ट. हवामान खात्याने आज विदर्भातील येत्या काही तासात अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात जोरदार विजांचा प्रचंड गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळणार आहे. प्रचंड विजाचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात पुढील 3 दिवस तुफान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पण हा पाऊस लातूर शहरात अनेक ठिकाणी सर्वत्र पाऊस सध्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. यवतमाळमध्ये देखील मोठा पाऊस चालू आहे. वर्धा जिल्ह्यात वायगाव गावात रविवारी पहाटे ढगफुटीदृश्य पाऊस झाला, त्यामुळे जमीन खरडून गेली आहे. प्रचंड विजांचा कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळत आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.